नमस्कार. राज्यामध्ये अचानक वातावरणात बदल पाहायला मिळणार आहे. राज्याच्या विविध भागामध्ये जे आहे काही भागात जे आहे तुफानी पाऊस तर काही भागात जे आहे विजांच्या कडकडाटासह पाऊस पडणार आहे. एकंदरीत जर सध्या स्थिती बघितली तर जे आहे नंदुरबार, धुळे, नाशिक, ठाणे, रायगड, रत्नागिरी या भागामध्ये जे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे नांदेड, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये सुद्धा चांगला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. इकडे लातूर, धाराशिव, सोलापूरमध्ये सुद्धा काही भागात जे पावसाची शक्यता आहे. जळगाव, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा विजांच्या कडकडाटासह थोडाफार प्रमाणात पाऊस होईल. हा प्रमाणात जोरदार पाऊस नसणार आहे, मात्र वाळीव स्वरूपाचा हा पाऊस होणार आहे, याची सुद्धा सर्वांनी नोंद घ्यावी. अत्यंत महत्त्वाची हा व्हिडिओ आहे. सर्वांनी या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा. यामध्ये जर बघितलं तर जे अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना, अहमदनगर, बीड, पुणे, सातारा या भागात मात्र पाऊस नाही. मात्र विजांच्या कडकडाटासह अचानक काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा मात्र पाऊस पडू शकतो. जोरदार पाऊस कुठेही नाही, याची सर्वांनी या ठिकाणी जे नोंद घ्यावी.